नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीसला तुरीचे जिल्हा निहाय दर पुढील प्रमाणे आहे. अमरावती बाजार समिती जात लाल, आवक सात हजार ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दहा अकरा हजार चाळीस आणि सर्वसाधारण दर दहा हजार सातशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात गजर, आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार नऊशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त दर दहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर दहा हजार चारशे सत्तेचाळीस रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लाल, आवक दोनशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार आठशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार शंभर आणि सर्वसाधारण दर दहा हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल, आवक चौदा क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दहा हजार सातशे आणि सर्वसाधारण दर दहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लाल, आवक तीन हजार तीनशे चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर बारा हजार आणि सर्वसाधारण दर अकरा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल, आवक एक हजार सहाशे एक क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार सातशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर दहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लाल, आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार आठशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक अकरा क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार सहाशे पाच, जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे साठ आणि सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे पाच रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीसला तुरीची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. अमरावती बाजार समिती आवक सात हजार ऐंशी क्विंटल, नागपूर बाजार समिती आवक तीन हजार तीनशे चौसष्ट क्विंटल, मलकापूर बाजार समिती आवक दोन हजार एकशे पंच्याऐंशी क्विंटल, अकोला बाजार समिती आवक एक हजार सहाशे एक क्विंटल आणि सावनेर बाजार समिती आवक सातशे ऐंशी क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक होती एकवीस हजार तेहतीस क्विंटल आणि आज दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे एकोणीस हजार सहाशे सत्याहत्तर क्विंटल, म्हणजे इथे एक हजार तीनशे छप्पन्न क्विंटलने आवक कमी आलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा दहा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा अकरा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे चारशे सत्याऐंशी रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला वाढलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.